नमस्कार, मी विजय घागरे. All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्ट व बाळासाहेब देवरस पॉलिक्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमानाने सेवार्थ दवाखाना, रामटेकडी येथे राबवण्यात आलेल्या हाडांच्या मोफत तपासणी शिबिरामध्ये रामटेकडी परिसरातील 100पेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिक व महिला व पुरुष यांच्या विविध हाडांच्या आजारांवरती मशीनद्वारे तपासणी करण्यात आली. तसेच हाडांचे स्पेशालिस्ट डॉक्टर मेजर अमय गुरसाळे सर बरोबर व डॉक्टर नितीन झोडगे व डॉक्टर अश्विनी जाखलेकर यांच्या टीमने तपासणी केली व हाडांच्या विविध आजारांवरती मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी नर्स सोनाली झोंबाडे, मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष भगतसिंग कल्याणी, कार्याध्यक्ष फतेसिंग शक्तिसिंग कल्याणी, सचिव कन्हैया सिंग कल्याणी, राजेश जाधव, संदीप त्रिपाठी, चंद्रकांत वाघमारे यांनी या शिबिराचे आयोजन व व्यवस्थापन केले. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्टचे खजिनदार व सल्लागार शक्तिसिंग कल्याणी यांनी आभार मानले. ही बातमी वृत्त संकलन केली आहे All India Crime News एक्सप्रेसची महिला उपप्रमुख शबाना शेख यांनी.